अरे कोण म्हणता करणार नाही? अरे मागतो आमच्या हक्काचा, अरे मागतो आमच्या घामाचा, अरे मागतो आमच्या कष्टाचा. वाहतूक संघटना जिंदाबाद, वाहतूक संघटना जिंदाबाद.
50 रुपये दंड माफ झालाच पाहिजे. वाहतूक मंत्री मुर्दा.
लागला आणि परिवहन आयुक्तांनी परिपत्रक काढलं, ज्या रिक्षाचं फिटनेस नसेल त्यांना दररोज 50 रुपये दंड आणि तुम्ही आंदोलन करणार असाल तर 16 सालापासून मी वसूल केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची धमकी त्यांनी दिलेली आहे. 3 लाखाची रिक्षा दर दिवसाला बँकेचं कर्ज फेडणं, वरनं या सगळ्या बाकीच्या गोष्टी, 150-200 रुपये मिळणं मुश्किल आहे. त्यात 50 रुपये दररोज दंड घेतलं तर हा रिक्षावाला जगणार कसा? आज जवळजवळ 16,000 रिक्षापैकी 6,000 रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ 60, 70, 80 जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल. कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ मोर्चाने हा प्रश्न थांबणार नाही. आषाढी एकादशीच्या पूजेकरता मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे पंढरपूरला येणार आहेत. आमच्या 72 रिक्षा चालकांनी निर्णय केलेला आहे, आम्ही रिक्षावर काळे आणि पिवळे झेंडे लावून पंढरपूरला जाणार. किती अडवायचं अडवा, किती बंदोबस्त ठेवायचं ठेवा, किती लोकांना तुरुंगात घालायचं घाला, पण घेराव घातल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मुख्यमंत्र्याचा घेराव हा कृती समितीने घेतलेला निर्णय आहे, त्याकरता आता मोर्चा.